श्रीराम. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे.
परमार्थात किंवा व्यवहारात काय, स्वतःच्या मताला पाठिंबा देणारा कोणी असेल तर तोच प्रत्येकाला बरा वाटतो. पण कुणी आपलं ऐकत नाही म्हणून गप्प बसावं अशातले श्री समर्थ नव्हेत. समर्थांनी हा उपदेश मनाला केलेला आहे. एखाद्या नाठाळ अवखळ मुलाला गोंजारून त्याच्याकडून काम करून घ्यावं तसं श्री समर्थ मनाला सज्जन म्हणून संबोधतायत. खरं तर परमार्थ मार्गातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे आपलं मनच आहे. पण मनाला एखाद्या गोष्टीची गोडी लागली तर ते त्याला चिकटून राहतं. समर्थ म्हणतात, मना तू भला आहेस, सज्जन आहेस, तेव्हा तू स्वार्थ, चैन, विषयभोग, लोभ, दुष्ट यांच्यात गुंतून न राहता सज्जनासारखं वाग. तू भक्तीच्या मार्गाचा अवलंब कर. तो मार्ग ईश्वरापर्यंत पोचण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. आपण श्रेयस आणि प्रेयस असे दोन शब्द वापरतो. श्रेयस म्हणजे कल्याणकारी आणि प्रेयस म्हणजे आवडीचं. जे मनाला आवडतं ते कल्याणकारी असतंच असं नाही, पण मनाला आवडो न आवडो कल्याणकारी गोष्ट केलीच पाहिजे. व्यायाम करणं, सकाळी लवकर उठणं, आपल्याला आवडलं नाही तरी आपल्या हिताचं आहे ते आपण केलंच पाहिजे. म्हणून मनानं नेहमी श्रेयसाची निवड करावी असा समर्थांचा आग्रह आहे. मन हे काचेच्या भांड्यासारखं नाजूक असतं. ते अतिशय नाजूकपणानं हाताळावं लागतं. माणूस मुळात कमजोर असतो, पण अशा वेळी भगवंताचं स्मरण केलं तर त्याची मदत मिळू शकते आणि म्हणून समर्थ मनाला भक्तिमार्गानं जायला सांगतात. सर्वसामान्य माणसाला भक्तिमार्ग जवळचा वाटतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देखील मनुष्य जात सकळ स्वभावतः भजनशील. भक्ती हा माणसाचा स्वभाव आहे. तिसऱ्या आणि चौथ्या चरणामध्ये त्यांनी जनी हा शब्द वापरलाय. जनी म्हणजे संत सत्पुरुष.
तेव्हा वंद्य काय निंद्य काय ते सत्पुरुषच ठरवतात, कारण संतांच्या मनामध्ये अवघ्या मानवजातीच्या कल्याणाची तळमळ असते. साधकानं समाजामध्ये वावरताना निंद्य आचरण टाळावं आणि वंद्य आचरण मनापासून करावं. माणूस जर साधनेमध्ये व्यग्र असेल तर कदाचित तो लौकिकदृष्ट्या असणारे व्यवहार पूर्ण करू शकणार नाही, तेव्हा समाज त्याला नावं ठेवेल, पण त्याकडं त्यानं लक्ष देऊ नये. वंद्य भावे करावे म्हणजे चांगलं वागणं श्रद्धापूर्वक करावं. चांगलं वागण्याची वृत्ती जोपासावी. चांगलं वागणं हा संस्कार आहे. पण समाजामध्ये सध्या अशी परिस्थिती आहे की संतांनी वंद्य म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या कालबाह्य समजल्या जात आहेत. अशा परिस्थितीत चांगलं वागणं हे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखं आहे. जर माणसानं चांगलं वागायचं ठरवलं तर परमेश्वर निश्चितच त्याला मदत करतो. तेव्हा त्याला एकाकी वाटण्याचं भय नाही. म्हणून साधकानं थोडा त्रास झाला तरी चालेल, पण श्रेयस कर्माचीच निवड करावी.
जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. श्रीराम.